नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात काही जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर झाला असून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. अशातच कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मंजूर झाला आहे याची माहिती त्या त्या जिल्ह्याच्या कृषी विभागाने जाहीर केली आहे. काही जिल्हे अद्यापही प्रतीक्षेत असून तर काही जिल्ह्यात पीक विमा हा मंजूर करण्यात आला आहे. तर कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मंजूर झाला आहे याची माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर एक नंबरचा जिल्हा आहे अकोला. तर अकोला या जिल्ह्यामध्ये H D F C agro insurance company ही पीक विम्यासाठी नियुक्त करण्यात आली होती. तर एकूण दोन लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांनी पीक विमा हा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी हे एक लाख तीन हजार चारशे एकतीस एवढे आहेत आणि अकोला या जिल्ह्यासाठी सत्याहत्तर कोटी नव्वद लाख रुपये पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतरच्या जिल्ह्याकडे वळूयात. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती या जिल्ह्यामध्ये IISCO Tokyo general insurance company म्हणून नियुक्त करण्यात आली होती. तर एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार सहाशे एक शेतकऱ्यांनी पीक विमा हा उतरवला होता. त्यापैकी एकोणपन्नास हजार नऊशे सदोतीस शेतकरी हे पात्र ठरले आहेत. तर अमरावती या जिल्ह्यामध्ये बासष्ट कोटी त्रेसष्ट लाख बत्तीस हजार बारा रुपये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आता त्यानंतरचा जिल्हा आहे जिल्हा आहे नागपूर. तर नागपूर या जिल्ह्यामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून पीक विम्यासाठी नियुक्त करण्यात आली होती. तर एकूण तीस हजार शेतकऱ्यांनी हा पीक विमा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी फक्त पाच हजार आठशे सत्याहत्तर एवढे ठरले. तर नागपूर या जिल्ह्यासाठी दहा कोटी सत्तेचाळीस लाख पाच हजार सातशे सत्याहत्तर एवढे रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आता त्यानंतरचा जिल्हा आहे जिल्हा आहे यवतमाळ. तर यवतमाळ या जिल्ह्यासाठी IISCO Tokyo general insurance company म्हणून पीक विम्यासाठी नियुक्त करण्यात आली होती. तर एकूण चार लाख सदुसष्ट हजार एकवीस शेतकऱ्यांनी पीक विमा हा उतरवला होता. त्यापैकी एकसष्ट हजार एवढे शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. तर यवतमाळ या जिल्ह्यासाठी सत्तेचाळीस कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यानंतर आहे जिल्हा चंद्रपूर. तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये भारती एक्स्पा जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून नियुक्त करण्यात आली होती. एकूण सत्त्याण्णव हजार तीनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी शेहेचाळीस हजार एकशे सत्त्याण्णव एवढे ठरले. तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सव्वीस कोटी पंचवीस लाख त्र्याऐंशी हजार नऊशे बावीस रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे.
त्यानंतरचा जिल्हा आहे गोंदिया. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून पीक विम्यासाठी नियुक्त करण्यात आली होती. एकूण छप्पन हजार सहाशे चाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी चार हजार तीनशे तेहतीस एवढे ठरले. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये पीक विमा बासष्ट लाख एकतीस हजार रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. तर नांदेड या जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनी म्हणून IISCO Tokyo general insurance company म्हणून नियुक्त करण्यात आले होते. तर नांदेड जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्यांची संख्या एक लाख एकवीस हजार सहाशे दोन एवढी आहे. तर नांदेड या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे सत्त्याण्णव कोटी एक्क्याण्णव लाख पस्तीस हजार रुपये एवढा. तर आता वाशिम या जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनी म्हणून रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून नियुक्त करण्यात आली होती. तर एकूण दोन लाख एकाहत्तर हजार शेतकऱ्यांनी पीक विमा हा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी हे तेरा हजार दोनशे चव्वेचाळीस एवढे शेतकरी ठरले. तर वाशिम या जिल्ह्यामध्ये आठशे पासष्ट कोटी तेहतीस लाख रुपये एवढा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आता यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये H D F C agro insurance company म्हणून नियुक्त करण्यात आली होती. एकूण तीन लाख दोन हजार सहाशे छत्तीस शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी एक लाख एकवीस हजार शेतकरी ठरले. तर हिंगोली या जिल्ह्यामध्ये एकशे सात कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. तर यानंतरचा जिल्हा आहे परभणी. तर परभणी या जिल्ह्यामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून नियुक्त करण्यात आली होती. तर परभणीमध्ये पात्र शेतकरी ठरले आहेत एकोणसत्तर हजार चारशे छप्पन शेतकरी. तर परभणी या जिल्ह्यामध्ये चव्वेचाळीस कोटी पंच्याण्णव लाख साठ हजार रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आता यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर. तर सोलापूरमध्ये भारती एक्सबा जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून नियुक्त करण्यात आली होती. तर एकूण दोन लाख सत्तर हजार तीनशे चौपन्न शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी हे चव्वेचाळीस हजार पाचशे बत्तीस शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. तर सोलापूर जिल्ह्यासाठी एकोणचाळीस कोटी बावन्न लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आता यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर. तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून नियुक्त करण्यात आली होती. तर एकूण दोन हजार सातशे बहात्तर शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी फक्त दोनशे दहा शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी एकवीस लाख छत्तीस हजार रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आता यानंतरचा जिल्हा आहे रत्नागिरी. तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये IISCO Tokyo general insurance company म्हणून पीक विम्यासाठी नियुक्त करण्यात आली होती. तर यामध्ये एकूण सातशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी पीक विमा हा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी हे फक्त दोनशे एकावन्न शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र ठरले असून तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये चौदा लाख सत्तावीस हजार सातशे रुपये पीक विमा हा मंजूर झालेला आहे.
तर आता यानंतरचा जिल्हा आहे जिल्हा आहे सांगली. तर सांगली या जिल्ह्यामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून पीक विम्यासाठी नियुक्त करण्यात आली होती. तर एकूण नव्वद हजार पाचशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. त्यापैकी पात्र शेतकरी सहाशे एक्क्याण्णव शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र ठरले असून पीक विमा मंजूर झाला आहे. सत्तावीस लाख बेचाळीस हजार सहाशे सव्वीस रुपये सांगली जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर झाला आहे. तर आता यानंतरचा जिल्हा आहे वर्धा. तर वर्धा या जिल्ह्यामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून पीक विम्यासाठी नियुक्त केली असून एकूण शेतकरी सत्तावीस हजार सातशे सहासष्ट शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला असून त्यापैकी पात्र शेतकरी हे फक्त नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी शेतकरी पात्र ठरले असून तर वर्धा या जिल्ह्यासाठी पस्तीस लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यानंतरचा जिल्हा आहे जळगाव. तर जळगाव या जिल्ह्यामध्ये भारती एक्सपा जनरल इन्शुरन्स कंपनी म्हणून नियुक्त करण्यात आली होती. एकूण एक लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांनी पीक विमा हा उतरवला असून त्यापैकी पात्र शेतकरी हे दहा हजार शेतकरी पात्र ठरले असून तर जळगाव या जिल्ह्यासाठी चार कोटी अकरा लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. यानंतरचा जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक या जिल्ह्यासाठी Bharti AXA general insurance company म्हणून नियुक्त करण्यात आली होती. एकूण दोन लाख सत्तर हजार शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला असून त्यापैकी पात्र शेतकरी पस्तीस हजार शेतकरी पात्र ठरले असून नाशिक या जिल्ह्यासाठी एकूण चौतीस कोटी बत्तीस लाख रुपये पीक विमा हा मंजूर झालेला आहे. तर आता यानंतरचा जिल्हा आहे भंडारा. तर भंडारा या जिल्ह्यासाठी H D F C agri insurance company नियुक्त केली होती. एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे नव्वद शेतकऱ्यांनी पीक विमा उतरला असून त्यापैकी एकोणचाळीस हजार हे शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. तर भंडारा या जिल्ह्यामध्ये चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यात पीक विमा मंजूर झाला असून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यास सुरुवात देखील केली आहे. मित्रांनो, काही जिल्ह्यांचे अपडेट यायचे अजून बाकी आहेत, तर अपडेट आल्यावर तुम्हाला नक्की कळवू. तर मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलवर प्रथमच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.